News eighty one, बात वही जो सच हो.
कोणतंही सरकार आलं तर हे कास्तकाराचं तर नाहीच आहे. कास्तकाराले हे का समजून राहिले, व्यापारी महान आणि कास्तकार भिकारी. आम्ही जगून राहिलो यायले आणि आम्हाला हे भिकारी समजून राहिले का?
तुमचं पेट्रोल सत्तर वरून एकशे दहा वर गेलं. सोयाबीन चार वर्ष चार वर्ष का बरं आहे? हा मुद्दा मेन आहे ना, तो मुद्दा त्यांनी उचलायला पाहिजे ना.
आमदारही बी जे पीचे आहे, खासदार बी जे पीचे आहे, पण त्यांना आम जनतेसाठी काही असं केलं नाही. कोणती कंपनी नाही आणली, काहीच नाही आणलं. हे का रोड काही आम्हाला खायला देणार आहे का लोकायले? लोकायले रोड नाही देणार आहे खायला, रोजगार
रोज नाही, लाईट लागल्या एवढ्या गावात.
लाईटासीन काही घेणं देणं नाही. अंधारात पण माणूस जगू शकते. का करायचे आहे आम्हाला? आम्ही अपक्ष उमेदवार आणू लागन तर नोटाच्या बटन दाबून मतदान करू लागन तर नाही आवडलं तर आम्हाला, पण बी जे पीला मतदान देऊ नाही.
नमस्कार, news एटी वन वर मी Ajay Tigaonkar आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रो, आज आलो आहे आपण wardha लोकसभा मतदारसंघातील एक अत्यंत महत्वाच्या ऐतिहासिक हिंगणघाट या नगरीमध्ये. हेच ती हिंगणघाट नगरी आहे ज्या ठिकाणी कोणी एकेकाळी कापसाची प्रचंड मोठी बाजारपेठ होती. इथे कपडाचा मोठा उद्योग होता, तो साता समुद्रापलीकडे जात होता. परंतु बांधवांनो, आज तो ना ती कापसाची बाजारपेठ राहिली, ना ते उद्योग या ठिकाणी राहिले. परंतु बांधवांनो, माझ्या मागे तुम्ही जे बघताय तर ते आहे छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड. ही कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. ही राज्यातल्या दुसऱ्या क्रमांकाची ही बाजार समिती आहे. या ठिकाणी विदर्भातूनच नव्हे तर आंध्र प्रदेशमधून, तेलंगणामधूनही शेतकरी आपला शेतमाल या ठिकाणी विकायला आणतात. आज आम्ही या बाजार समितीमध्ये इथे येणाऱ्या शेतकरी, कष्टकरी जनतेसोबत संवाद करणार आहे की येणाऱ्या लोकसभा मतदारसंघासाठी त्यांच्या मनामध्ये काय प्रश्न आहे ते जाणून घेऊया. या बाजार समितीमध्ये शेतकऱ्याच्या शेतमालाचा लिलाव या ठिकाणी होताना थेट लाईव्ह हे दृश्य आम्ही तुमच्या समोर बांधवांना आणतो आहे. शेतकऱ्याशी इथे येणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या संदर्भात आम्ही तुमच्याशी संवाद करूच, जनतेशी संवाद करू. पण कशा पद्धतीनं हा लिलाव होतो आहे, आम्ही आमच्या कॅमेरामॅनला तुम्हाला सगळं हे दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करू. तेचे प्रश्न घेण्यासाठी आम्ही थेट आलो आहे हिंगणघाटच्या बाजार समितीमध्ये. बांधवांना, या ठिकाणी आता अ, लिलाव, शेतकऱ्याचा लिलाव सुरू आहे. लिलावाची पद्धत कशी आहे, का हे आपल्याला दिसते आहे, कशा पद्धतीने लिलाव बोलल्या जाते. काही लोकांना बाजार समिती पाहायला मिळते, पण अचानक आम्हाला हे लिलाव होताना दिसला आणि हे आम्ही आज पाहून आलेलो आहे.
बोलो, बढ़िया माल बोलो.
पचपन पचास पचास पचपन साठ साठ सत्तर पचास दो दो हजार पाँच पाँच में दो दो हजार सौ रुपये सौ में दो दो हजार सौ एक सौ पाँच एक सौ पाँच में दो सौ रुपये दो सौ दो दो सौ पाँच पाँच में पचास रुपया दो दो सौ पचपन दो तीन सौ रुपया दो तीन सौ पाँच पाँच में पचास.
अशा पद्धतीनं शेतकऱ्याच्या शेतमालाचा बांधवांना लिलाव होतो. इथे अनेक व्यापारी लोक या ठिकाणी येतात. ही जी सगळी मंडळी या ठिकाणी आहे, ही व्यापारी मंडळी आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुरीचं हे सर्वात मोठी ही बाजारपेठ आहे. हे जे दिसते आहे हे तूर आहे, जे आपण घरी वरण खातो, दाल फ्राय खातो, दाल तडका खातो, डाळ भाजीमध्ये खातो आणि याच तुरीपासून ती डाळ तयार होते. आणि या तुरीचं ही जी बाजारपेठ आहे ही राज्यातली सर्वोत्तम आणि सर्वात मोठी बाजारपेठ आहे. आज या ठिकाणी तुरीला भाव जो आहे तो अकरा हजार रुपये गेलेला आहे. शेतमालाला भाव नाही. आज शेतकऱ्यांच्या समस्या आहे. आणि मागील काही वर्षामध्ये तुरीची मोठ्या प्रमाणामध्ये आयात झाली होती, पण आता तुरीची आयात कमी झाली. पण यावर्षी केंद्र सरकारने वटाण्याची आयात केल्यामुळे तुरीचे दर कमी राहिले असं आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये लोकांचा, तज्ञांचा मानस होता. आपण या ठिकाणी काही शेतकरी बांधव आहे. दादा, कोण्या गावचे तुम्ही?
लाडकी नागरी.
लाडकी काय नाव आहे तुमचं?
नागरी. सुधाकर महादेवराव इंगोले.
आता ही जे लोकसभा निवडणूक होऊन राहिली आहे, काय म्हणते याच्या संदर्भात?
हम्म. काय म्हणते, कोणतंही सरकार आलं तर हे कास्तकाराचं तर नाहीच आहे. कोणतंही सरकार जरी आलं ते कास्तकाराकडून कवाच नाही आहे.
हम्म का बरं?
का बरं हे पहा ना तुम्ही, हे मालाची दुर्दशा पहा, हे ढिग पहा, हे पाहून घ्या, कोणाचा ढीग कोणाला ओळखायला येऊन नाही राहिला, एवढे तुडवते. का हे पद्धत आहे का जी हे कास्तकाराची? का बारा हजाराचे भाव अकरा हजारनं साडे दहा हजारावर आणले. का परवाच्या दिवशी बारा हजार रुपये तुरी होत्या, बारा हजाराच्या वर होत्या. आणि हा आणि आता हजार पंधराशे सतराशे रुपयानं भाव उतरवले, दोन व्यापारी घेऊन राहिले. हे पद्धत आहे का जी हे घेण्याची? हे पाहून घ्या ना तुम्ही, पहा कोणाचा ढीक कोणाला ओळखायला येत नाही. काय कास्तकाराच भांडण नाही एकामेकासोबत, यायचं का जाते झगडे कास्तकाराचेच आहे.
दादा, याचा काय दर गेला?
हाँ, याचा ग्यारह हजार, अकरा हजार रुपया.
याचा काय दर गेला? हो, अकरा हजार. याचा अकरा हजार भाव गेलेला आहे. यांचा आवाज आपला तुम्हाला समजलेला नसेल, कारण ते स्पीड मध्ये बोलतात आणि आपसुकच आपल्याला हे सगळं डोळ्यासमोर दिसलं आणि हे चित्र आम्ही केलेलं आहे. ते पहा, लाईव्ह तुरीचं होत असलेला शेतमालाचा लिलाव कशा पद्धतीने होतो तो आपल्याला पाहायला मिळेल.
हाँ, ग्यारह हजार दो सौ, आज दस हजार छह सौ नब्बे, दस छह सौ नब्बे दो, सात सौ नब्बे रुपया, सात सौ नब्बे पंचानवे दो, सात सौ पंचानवे, आठ सौ पंचानवे दो.
बोलो बोलो, बढ़िया माल है, बोलो.
wardha जिल्ह्यामध्ये जे आता लोकसभेची निवडणूक होऊन राहिली आहे, कसं वाटते वारं?
हम्म. आता वारं कसं वाटते म्हणजे आता जो सांगन तोच विरोधी असंच आहे ना इथं.
हम्म बर, हे बरोबर आहे.
का त्यापेक्षा आता जे वारं भात आहे ते दिसायलाच येणार आहे आपोआप.
हम्म हम्म बरं, आता हे जे म्हणते चारशे पार, म्हणजे आता चारशे पार आहे, मोदी की गॅरंटी आहे, ते आता शेतकऱ्याला सहा हजार रुपये महिना वर्षाला मिळून राहिले, तुम्हाला मिळाले?
कोणते? हम्म. हम्म. का शेतकऱ्याला मिळाले म- महिना देऊन राहिले ना, हे भीक देऊन राहिले शेतकऱ्याला, भिकारी.
हा,
काही गरज नाही आम्हाला सहाशे रुपयाची, आणि त्यानं काही दिलं पाहिजे याची गरज नाही. आमच्या मालाला जर भाव दिला, आता तुम्ही सांगा सहा हजार रुपये आम्हाला वर्षाचे देऊन राहिले, इकडे सहा हजार रुपये या तुरीचे या कास्तकाराच्या वाजच गेले.
हो, म्हणजे तुम्ही तुमच्या सतराशे रुपये भाव कमी झाला म्हणता.
सहा क्विंटलच्या मागे सहा हजार गेले झाले ना, मग का देऊन राहिले जे
हो. दहा क्विंटल माल आणला तर सतरा हजार गेले.
भीकच देऊन राहिले कास्तकाराले? हे का समजून राहिले व्यापारी मान आणि कास्तकार भिकारी. आम्ही जगून राहिलो यायले आणि आम्हाला हे भिकारी समजून राहिले. का का देऊन राहिले सांगा बरं तुम्ही.
काय मागणी आहे तुमची सरकारने?
आमची मागणी काहीच नाही, आमची मागणी एकच आहे, आमच्या मालाला फक्त भाव नाही, हे अशी पद्धत नाही पाहिजे. एकमेक कास्तकाराला सांगा ना तुम्ही, या कोणाच्या तुरीवर कोण वळखन सांगा आता. तुमच्या नजरेच्या समोर आहे ना, का वरकाले येते का? जसे काही ढोरं चरले खरे त्याच्यावर. हे पद्धत एक एक दाना करून आम्हाला शेतातून आणा लागते आणि आम्ही खातो का जी निकाल माल तुम्हाला आणतो इकडे इकाले आणि त्याच्यातलं गारलं गोरलं आम्ही खाऊन राहिलो मुलन का नाही.
हम्म. मुलन
आमची चांगलं खायची तर आमची अवकातच नाही.
तुम्ही बळीराजा आहे ना, राजा म्हणल्या जाते ना तुम्हाला.
कायचा राजा म्हणला जाऊ, जय किसान जय जवान म्हणत जाते आणि भोसडीचे बसत जाते तिथं जाऊन. का तो जवान मरून राहिला तिथं आणि किसान मरून राहिला येतं का बळीराजा म्हणून. आम्ही फक्त पाटील म्हणलं का छात्या फुगते आमच्या, बाकी काय इकडे गोबर आहे नाव नाव खालून पोकर.
मग आता या दहा वर्षात जे काही म्हटलं होतं दोन हजार चौदा मध्ये स्वामीनाथन आयोग लागू करू, शेतकऱ्याच्या शेतमालाला दुप्पट भाव देऊ, आता दहा वर्ष सरकार केलं, काय दिसलं तुम्हाला याच्यामध्ये?
हम्म. दहा वर्ष नाही पुन्हा वीस वर्ष मोदी सरकार राहील ना, काहीच नाही करत.
मग कोण, मग काय परिवर्तन आहे का?
नाही नाही, परिवर्तन तर होणारच आहे याच्यात काय. आता परिवर्तन होते का परिवर्तनाची लाट होते का होते हे तुम्हाला तेव्हाच समजणार आहे. आता सांगून काही फायदा नाही आमचा.
अजून काही शेतकरी आपल्या सोबत आहे. काय नाव दादा तुमचं?
शिवराज शिवराज पि- पिपरी, गिरट पिपरी.
गाव नाव, गाव कोणतं? पिपरी. कोणत्या जिल्हा?
ना अ, स- ह्या समुद्र जायची.
समुद्रपूर तहसीलचं.
हा.
बरं, शेतकऱ्याच्या काय समस्या आहे म्हणजे?
शेतकऱ्याचे आता दिसून सगळ्यांना तुम्हाला असे मालाचे हे हाल आहे आमचे आता, असे काय करता हाल आहे आमचे मा शेतकऱ्याचे. असं हे लिलाव नाही लागत, काही नाही, लवकर हे नाही होत, मग परेशानी दुनिया भराची आहे इथं मार्केटमध्ये.
सरकार तर सहा हजार वर्षाला देऊन राहिले ना शेतकऱ्याला, आणि धान्य फुकट देऊन राहिले आहे ना.
ते सहा हजारात काय होते? का धान्य फुकट कुठं देते? एक कोण कोणते दिलं धान्य असं असं फुकट कोणतं धान्य दिलं?
पाच वर्षासाठी धान्य फुकट दिलं ना खाण्यात, कंट्रोलचं धान्य फुकट आहे ना.
अहो त्याले एखादी दिवस त्या तांदळाचा भात न त्या गव्हाच्या पोळ्या करून तर खाऊन दाखवा म्हणा त्याले.
हं. खा- खाऊन दाखवा म्हणा. हो.
का त्याले एखाद दिवस आमच्यासोबत बा हे तुम्ही बनवलं आम्ही तुमच्यासोबत जेवतो तो म्हणून दाखवा का.
हो.
त्या टेबलवर काजू किसमिस खाऊन जमते का? आणि हे कास्तकाराले तीन किलो देतो दोन किलो देतो का?
एकच किलो भेटून राहिलं, तीन किलो कुठं भेटलं? एकच किलो भेटून एक किलो मध्ये जगून राहिला का असतं का?
हं. हा, एकच किलो आहे ना, एकच किलो एक किलो मध्ये जगता का?
आता विरोध म्हणलं, आता तुमच्या माईकवर जर आता विरोध म्हणलं तर ईडी आणून मायावर.
हं?
का कुठचं आलं म्हणून तुझ्या भाजी जमीन जुमला दाखव, त्या बापाचं होतं का काही?
हं.
झाली ईडी, जा तिकडं, नदी आहे आमच्याकडं. का? असंच चालू आहे.
नाही, पण सरकारनं तर म्हटलं होतं ना का बा आम्ही भ्रष्टाचार मुक्त सरकार करू, शेतकऱ्याचं उत्पन्न डबल करू, बेरोजगार हाताला काम देऊ, नोकऱ्या देऊ.
पाच एक वर्षात दोन हजाराची नोट दिसली का तुम्हाला? आम्हाला दाखवली छापतानी, एखादा आली आमच्या पाकिटात, पुन्हा दिसूनच नाही राहिली अजिबात.
आता चलनातून ती बात केलेली आहे.
हा, कुठं गेल्या दोन हजाराच्या नोट?
नाही, दोन हजाराची नोट बंदी केली ना.
बंदी केली पण बाकीच्या जमा केल्या का नाही ना?
सगळ्याचे रेट बरोबर आहे, पण कास्तकाराचा मालाला भाव नाही.
आता आता हे संधी आहे निवडणुकीची, लोकशाही आहे.
हो.
राष्ट्रपतीला जे अधिकार आहे तेच अधिकार आपल्याला मतदानाचा अधिकार आहे. मतदान तर प्रत्येकानं केलंच पाहिजे.
मतदान तर केलं.
यावेळेस काय वाटते?
मोदी मोदी अजून काय येणारा तोच आहे, येणारा मोदीच आहे.
मोदी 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 देणार.
आहे थोडा भावाचा प्रॉब्लेम आहे, पण येणारा मोदीच आहे. त्याच्या अपोजिट मध्ये नाहीच आहे ना माणूस.
कसं काय
त्याच्या अपोजिटले प्रधानमंत्री कोण आहे दाखवा ना.
मोदी मोदी.
अरे ते का विकास, रोडचा विकास झाला, अजून का पाहिजे? तीनशे सत्तर कलम हटवला, राम मंदिरचा आणला, हा त्याला तीन तलाक हटवला, अजून का पाहिजे? ते तर पहिले काहीच नाही झालं ना, त्याच्यापेक्षा बरा झाला ना, रोड झाला, नितीन गडकरीचं काम चांगलं आहे.
दादा, आपलं नाव?
माझं नाव आहे परशुराम अमृतराव काटकर. मी मार्केटमध्ये बाहुबलीकडे दिवाणजी आहे.
तुम्ही?
हो, मिलमध्ये वीस वर्ष नोकरी केली.
हा.
आता फक्त आठशे रुपये पेन्शन येते. एक सकाळी जर भिकारी निघला तर पाचशे रुपये रोज कमावते.
हम्म.
आठशे रुपयात जगू शकते का? माझं असं सरकारला म्हणणं आहे.
सहा हजार भेटते ना?
कोण म्हणते? मिल वर्करले दहा हजार कोण म्हणते?
गॅरंटी आहे ना? अरे मोठे मोठे चालू आहे गॅरंटी.
मोठे मोठे. मी सध्या हल्ली उच- उचलणेवाला आहो ना, पुष्कळ बाकी लोकांची
वर्षाला सहा हजार भेटते म्हणते असं आहे.
काहीच नाही गलत.
धान्य फुकट भेटून राहिलं आहे पाच वर्ष.
त्याच्यामुळं माझा ह्या प्लॅन आहे काही पेन्शन कॅन्सल करायची ना. ते का म्हणते ते भिकार भोजन भेटते ते बाराशे रुपये महिना निराधारवाला, त्याच्याच्यानं आठशेच्यानं ते बाराशे ना भेटून राहिले.
हम्म.
मग करावं तर का?
म्हणजे ते पेन्शन जे आहे वर्षाची, म्हणजे महिन्याची आठशे रुपये, त्याच्यामुळे तुम्हाला जे निराधार जे पेन्शन आहे बाराशे रुपये ते नाही भेटून राहिलेली आहे.
आठशे रुपये, आठशे छत्तीस ते भेटत नाही.
पण गॅरंटी आहे ना, पाच वर्ष धान्य फुकट देणार आहे ना.
आता ते फुकट कायले पाहिजे? इकतच द्या ना म्हणा आम्हाला कंट्रोलच्या भावात, सरकारी भावात. पण एका माणसाला तीन तरी किलो, चार तरी किलो. चला भिकारी एक भीक मागते तर कम से कम पाच दहा किलो तो कमावते. त्याच्यापेक्षा निपकार झालो आम्ही लोक. फक्त मतदानाच्या वक्ती हे चॉकलेट हे देईन ते देईन. आता काय दुपारला देणार आहे हातात? फक्त ते ब- चिवत्या समजते. ते म्हणते ना, कादर खान एका पिक्चर मध्ये म्हणलाय, इस इंडिया में तुम्हारे जैसे चिवत्या जिंदा है, हमारे जैसे अकलमंद पेट भर काय चिवत्या. आम्ही चुनावातला देशीचा पवन चिवडा भेटला का मतदान, साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ है. बस, त्याच्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही.
या ठिकाणी सिनियर आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या पेहरावमध्ये असलेले बाजार समितीमध्ये जे ज्यांना पाहिल्यावर असं वाटते का हा महाराष्ट्राचे आमचे विदर्भातले शेतकरी आहे. काकाजी, सध्या जे निवडणूक आहे, आता भारत चालू आहे निवडणुकीचं, लोकशाही आहे, काय म्हणते?
आता मोदी सरकार म्हणते अच्छे दिन आने वाला है.
हं? पण या शेतकऱ्याविषयी तर अच्छे दिन तर काहीच नाही. शेतकऱ्याविषयी काही अच्छे दिन नाही. लागन त्याला लागन, सरकार केल्या सरकार झालं बरोबर झालं, पण अच्छे दिन कास्तकाराविषयी अच्छे दिन नाही. तुम्ही प्रश्न सांगा तर मी उत्तर देतो.
परंतु गॅरंटी दिली आहे ना, शेतमालाला डबल भाव देऊ बा, दुप्पट दुन्न कोण म्हटलं होतं ना त्यांनी दोन हजार चौदा मध्ये.
कुठे दिलं होतं?
दोन हजार चौदाच्या जाहीरनाम्यामध्ये म्हटलं ना शेतमालाला आम्ही डबल भाव देऊ म्हणून.
हो हो, दिलंच नाही, दिलंच दिलंच नाही. आणि केव्हा ते अच्छे दिन येणार आहे? अ? अच्छे दिन केव्हा येणार आहे?
तरुण शेतकरी आहे. नाव काय तुमचं?
अक्षय भास्करराव चापले.
अं, अक्षय, मला तू सांगा, शेतीच करतो का?
हो, शेतीच करतो.
तुझं काय शिक्षण झालेलं आहे?
माझं बारावी.
बारावी झालेलं आहे. काय वाटते शेतामध्ये सध्या जे परिवर्तन दिसते आहे शेतकऱ्यांमध्ये, शेतकरी शेती करण्यासाठी इच्छुक नाही आहे?
कारण मालाचा हमी भावच सरळ नाही ना. जर शेतीचा मालाला भाव जर असेल तर शेती शेतकरी शेतकरी करणारच, पण तुम्ही मालाला भावच नाही. आज दोन हजार बारा मध्ये एकोणीस मध्ये सोयाबीनचं जे भाव होतं चार हजारच होतं, आजही सोयाबीनचा भाव चारच हजार आहे. महागाई वाढली ना, पण सोयाबीनचा भाव तो आजही तोच आहे.
बरोबर.
मग का बरं?
या
तुमचं पेट्रोल सत्तर वरून एकशे दहा वर गेलं, सोयाबीन चार वर्ष चार वर्ष का बरं आहे? हा मुद्दा मेन आहे ना, तो मुद्दा त्यांनी उचलायला पाहिजे ना.
काय सध्या प्रगती आहे?
म्हणजे समोर चालत आहे ते बचत गटामुळे समोर.
तुम्ही ऑनलाईन व्यवहार करून राहिले?
हो, आम्ही करतच आहे, पण आमच्या मागं जे आहे महिला, आज जी महिला म्हणजे कमी याच्यात होती ती आता म्हणजे चांगली म्हणजे समोर गेलेली आहे.
हा.
जर माल घेतो आम्ही कास्तकाराजवळच्या तर आरटीजीएस पण करून देतो आम्ही. चेक म्हटलं तर चेकद्वारे करतो.
शेतकऱ्याचा माल घेतल्यावर ताबडतोब ते आरटीजीएस करतात, हा एक महत्वाचा भाग आहे.
आणि चेक म्हटलं तर चेकही पण देऊ शकतो आम्ही.
म्हणजे हे सगळे ऑनलाईन काम करतो आपण, पारदर्शक काम आहे, म्हणजे त्यात काही विषय नाही, पारदर्शक, स्वच्छता.
हो हो. नाही, त्या कास्तकाराचा पासबुकाचा फोटो काढतो आम्ही, त्याचा आधार कार्डाचा फोटो काढतो आणि त्याचं पूर्ण आमच्या जो बायोडाटा येऊन जाते, मग तेव्हाच आम्ही आरटीजीएस करून देतो त्याचं तुरंत मध्ये.
बरं, या क्षेत्राकडे कशा वळल्या तुम्ही?
आम्ही आता पहिले बचत गटाच्या मार्फत आम्ही एवढं शिकलो सर. बचत गट तयार केले आम्ही जेव्हा आम्ही महिलांनी, तर म्हणजे कसं आमचं पहिले दहा जणचा बारा जणचा असा ग्रुप आहे आमचा, तर आम्ही बचत गटाच्या मार्फतच एवढं शिकलो, नाही तर आम्हाला बँकेचे व्यवहार अगोदर कळत नव्हते.
किती वर्ष झाले बचत गटाला?
आमच्या बचत गटात झाले पंधरा पंधरा वीस वीस वर्ष झाले आता.
पंधरा पंधरा वीस वर्ष झाले. म्हणजे हे दहा वर्षाच्या अगोदरचे, मोदी सरकारच्या काळाच्या पूर्वीच.
हो हो हो. न कोणाचे आता दहा वर्ष झाले, कोणा गटाला पाच वर्ष झाले.
आता काँग्रेसनं आपल्या जाहीरनाम्यामध्ये म्हटलं की महिलांना आम्ही वर्षाला एक लाख रुपये देऊ, एक लाख रुपये देऊ.
वर्षाला एक लाख. सर, आम्हाला ये- वर्षाला एक लाख नाही मिळत ना, पण सहा महिन्यात.
नाही नाही, हे त्याच्या जाहीरनाम्यामध्ये दिलं आहे आणि प्रत्येकाचा आपला जाहीरनामा आहे की महिलांसाठी आम्ही एक लाख रुपये देऊ, बेरोजगाराला हाताला काम देऊ.
हम्म, हम्म. हा.
मोदी सरकारने हे म्हटलं की आम्ही महिला सक्षमीकरण करू, त्याच्यानंतर जे सत्तर वर्षाच्या वयोगटाचे वरचे लोक आहे त्यांना आम्ही पंचवीस लाखापर्यंत आरोग्य आणि मदत करू.
हा. हा. आरोग्य. हो, ठीक आहे.
महिलांच्या काय मागण्या राहील या आता नव्या येणाऱ्या सरकारच्या माध्यमातून
नवीन मागण्या आता तेवढंच माहित नाही सर, पण त्यांच्या जर ज्या काही मागण्या असल्या त्या आम्ही तिथपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचवू.
शेतकऱ्यापासून?
हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आलो होतो. एक नाविन्यपूर्ण इथे विषय आमच्या नजरेस आला की शेतकरी या शेतकऱ्याच्या समस्या आहे त्या सर्वदूर सर्वत्र सारख्याच आहे. शेतमालाला दर नसतील, काही असेल, परंतु इथे एक नाविन्यपूर्ण बाब अशी आढळली की काही महिला आम्हाला आढळल्या आणि त्या महिला ज्या आहेत त्या बचत गटाच्या माध्यमातून त्यांच्या गावातला शेतमाल एकत्रित करून त्यांना ताबडतोब तिथे त्यांच्या शेतमालाचा दर ठरवून ते त्यांना आर टी जी एस चेकच्या माध्यमातून व्यवहार करतात आणि इथे आपला ते शेतमाल दोन पैसे जास्त मिळेल म्हणून या विकल्या जाते. इथे आल्याच्या नंतर त्या तिथल्या शेतकरी जे महिला असतील किंवा शेतकरी असेल त्यांना इथे येण्याचा त्रास असेल, त्यांचा जो खर्च आहे नेण्याचा आणण्याचा आणि जे काही मजुरी असेल ती मजुरी लागत नाही, असं यांचं मत होतं. news एटी वनवर आपलं सर्वांचं स्वागत. हिंगणघाटमध्ये आपण मगाशी गेलो होतो, बाजार समिती मार्केट यार्डमध्ये गेलो होतो, तिथं अनेक शेतकऱ्यांचा आपण संवाद केला. या ठिकाणी मला काही या ही बाजार समिती आहे, हा कोणता एरिया आहे?
हा बा आठवडी बाजार चौक.
आठवडी बाजार चौक. हा आठवडी बाजार चौक आहे. आपलं नाव साहेब?
मी डॉक्टर किशोर आनंद मांडवकर.
डॉक्टर साहेब, सध्या जे लोकसभेचं जे वारं सुरू आहे, काय वाटते इतर ज्या निवडणुका होत्या झाल्या ना, आता या निवडणुकीमध्ये तुम्हाला काय परिवर्तन वाटते?
परिवर्तनाचीच लाट आहे ही असं म्हणायला काही हरकत नाही आपल्या wardha जिल्ह्यात तरी.
परिवर्तनाची लाईट वाटते. कशा संदर्भात म्हणता? नेतृत्व बदल म्हणता?
हा, नेतृत्वाबद्दलच.
आणि आपण हे पाहिलं की पूर्वी एक निवडणूक जेव्हा आली की काहीतरी असा दबदबा वाटत होता, दमदम वाटत होता, आता काही जाणवत नाही.
आता म्हणजे लोकांच्या मनामध्ये खुन्नस भरून असल्यासारखं आहे मोदीच्या विरोधामध्ये.
अरे वा, क्या बात.
हो, नक्कीच असं माझ्या तरी लक्षात येऊन राहिलं.
हां,
मी काही कोणत्या पक्षाचा कार्यकर्ता नाही आणि पदाधिकारी नाही, मी सामान्य नागरिक.
बरं.
परंतु जिथे जिथे आपण असं विचारणा केली तर मोदींच्या प्रती अशी म्हणजे एक द्वेषात्मक भावना दिसून आली.
काय कारण?
महागाई, बेरोजगारी आणि फक्त आम्हीच दाखवायचं, कास्तकारांचा बळी जाऊन राहिलेला आहे, कास्तकार मरून राहिलेले आहेत, लोक उपयोगी असे त्यांचे काही धोरण वाटत नाही, त्यामुळं लोकांना त्यांच्याप्रती आक्रोश आहे असं मला वाटते.
पण त्यांनी तर असं म्हटलं आहे की मोदी की गॅरंटी आहे, अब की बार चारसो पार.
हा, तर आपकी बार चारसो पार हा जो प्रकार आहे हा ई व्ही एमचा प्रकार आहे. जेव्हा भारतातील सत्तर टक्के जनता त्या ई व्ही एमच्या विरोधात असतानाही ई व्ही एम लादणे हा म्हणजे हुकुमशाही नाही झाली का, सांगा ना मला.
पण याच्या संदर्भात लोकांच्या काही मतपरिवार जाणवण्याचा प्रयत्न केला, लोकांचं काय मत होतं, त्यांनी लोकांपर्यंत पोहोचले ना?
नाही तर लोकां लोकांपर्यंत जरी पोहोचले तरी तुमचा जो इंटरव्ह्यू घेण्या घेणारे जे लोक आहेत ते येऊन जाऊन फक्त मोदींचे कार्य वरती करून दाखवतात ना.
आता आपले विद्यमान जे उमेदवार आहे भाजपाचे रामदास
रामदासजी तडस, त्यां त्यांची तर कॅसेटमध्ये ऐकलीच तुम्ही, वाचली पाहिली असेल काय की त्यांना तिथे तोंडच नाही उघडू दिल्या जात. म्हणजे ही लोकशाही आहे की दडपशाही आहे?
त्यांना परत या निवडणुकीमध्ये समोर आणलेलं आहे. जेव्हा म्हटलं गेलं होतं की आम्ही बा दोनदा निवडून आलेल्या माणसाला तिसऱ्यांदा आम्ही देऊ.
आता हे तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे.
सध्या काय म्हणजे लोकांमध्ये एक तर मानस काय जाणवते,
परिवर्तन झालं पाहिजे हा एक लोकांचा मानस आहे,
दोन हजार चौदाची जी एक लहर होती ती आताची लहर
ती आता नाही आहे. आता मोदीच्या गॅरंटी वॉरंटीला कोणी लोक मानायला तयार नाहीत.
ते इलेक्ट्रल बॉन्ड वगैरे जे झाले याच्या संदर्भात,
नाही, त्या त्या संदर्भात माझा विशेष काही मी अभ्यास केला.
हो, कारण आम्हाला या संदर्भात बोलणारे लोक कोणी आढळले नाही.
ते म्हणजे काय की त्यांनी पक्षाच्या नावाने पैसे उकळलेले आहेत असंच की नाही? तर त्या बाबतीमध्ये आम लोक काय म्हणणार आहे, आम जनता काय म्हणणार आहे?
आपका नाम भैया?
मेरा नाम आसिफ कुरैशी है, मैं पत्रकार हूँ news twenty four national media में.
अच्छा,
तो लोकसभा चुनाव को लेकर हिंगनघाट शहर में वातावरण गर्म है और उसके बाद में जो अनपढ़ नेता फॉर्म भरते हैं और सामने आते हैं, जिस तरह U P S C M P S C की परीक्षाएं होती है, उसी तरह यहाँ पर U P S C M P S C की परीक्षाएं सुशिक्षित और शिक्षित दोनों तरह की यहाँ पे जो है इलेक्शन बंद होने चाहिए और जो है पढ़ा लिखा एक नेता और साफ सुथरा चेहरा हमें एक सामने आना चाहिए. देश का यह आज दुर्भाग्य है कि अनपढ़ लोग देश को चला रहे हैं.
क्या नाम है आपका?
शकील अहमद खान.
क्या काम करते हैं आप?
जी, बेकरी है.
ये बेकरी चलाते हैं आप?
जी हाँ.
क्या बहुत कितने साल से चला रहे?
ये पैंतालीस साल से.
क्या आपकी पढ़ाई क्या हुई?
पढ़ाई बारहवीं है.
अच्छा, बारहवीं हो गई, फिर उसके बाद आपने अपने काम चालू किया.
जी जी जी.
क्या माहौल लग रहा है आपका?
माहौल तो सर जी ऐसा है क्या, अभी तो फ़िलहाल में अमर जी काड़े का है, अमर काड़े जी.
तुतारी बज रही
हाँ, तुतारी का माहौल है. अब बाकी अब देखो जनता है, अब किसको चुनती है तो.
नहीं, ऐसा क्या किया? मगर देखिए, जब अभी जो विद्यमान खासदार है इनको तीसरी बार अगर उन पर विश्वास डाला है, उनको चयन किया है सीट के लिए, कुछ तो होगा उनका काम.
जी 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 जी. देखिए, जो खासदार साहब है दो बार चुन के आए हैं वो, मगर दो बार में देखो हम हमारे पास भी गाड़ियाँ घोड़े हैं, यानी बोलेरो गाड़ियाँ लोडिंग वाले. अब यहाँ से आप वायगांव से देवली जाने के लिए शॉर्टकट रास्ता है, तो आप दो बार चुन के आने के बाद में अपने गांव जाने के लिए वो एक बार रोड नहीं बना सके हो.
मगर ये तो रास्ता बन गया ना हिंगनघाट का wardha से.
कौन था अजी, मगर अभी अपने को देवली जाना है तो वाया wardha होते जाना पड़ता ना. हिंगन घाट की जनता अगर देवली जाना है तो शॉर्टकट रास्ता है ना उसको वायगांव से देवली, अभी तक नहीं बना. अभी पंद्रह साल हो गए वो रोड पूरा तहस नहस है. मेरा कहना यही है खासदार साहब को क्या वहाँ जिले का विकास मत करो, कम से कम आपके गांव आने के लिए जो रास्ता है वो तो बनवा दीजिए.
दादा नमस्कार, भाजी घ्यायला आपण आलात, आपलं स्वागत.
नमस्कार दा.
आज कुटुंबासहित आले, सहकुटुंब आले.
हो हो.
आम्ही news एटी वनवर आहोत आणि सध्या हे जे काही वातावरण सुरू आहे, लोकशाहीचं वातावरण आहे, आता तर वादळ सुरू झालं आहे, या संदर्भात काय हिंगणघाट, तुम्ही काय नाव आपलं?
अच्छा. हो. हो हो तेच तर म्हणून राहिलो. हो. माझं नाव राहुल मून आहे.
तुम्ही आपण कुठे राहणार आहे कुठे?
अ, तसं माझं प्रॉपर हे गिरड आहे, परंतु मी आज अ, हिंगणघाटला स्थायिक आहे सध्या.
हिंगण. अच्छा, ओके. काय वातावरण काय म्हणते हिंगणघाटचं, हवा कशी आहे?
अ, हवा कशी म्हणजे छान वाटून राहिली आता हवा.
लोकसभेची हवा कशी?
हां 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 लोकशाही हवाची हवा म्हणाल तर आता मला असं वाटतं की आपण तडस साहेबांना दहा वर्ष दिले आहेत आणि मी एक शेतकरी आहे.
हां हां.
शेतकरी या नात्यानं जसं समजा की आता आमच्या शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळत नाही आहे. मागे एकदा कुठून तरी एक व्हायरल news झाली होती की शेतकरी शेतकऱ्याचं बोलणं झालं होतं की तडस साहेब म्हणत होते की आम्हाला म्हणत होते, पण ते म्हणतात की श मंत्री साहेब आम्हाला तुम्ही घरी बसा, तुमचं काम संपलं, तुम्ही आता घरी झोपा. मग हे जर घरी झोपतील, आम्ही ज्यांना निवडून दिलं, तर मग हे आमच्या मालाला कसे काय भाव मिळवून देतील बा? त्याच्यामुळं असं मला वाटतं की आपण आता तडस साहेबांना दहा वर्षे दिले, त्यामुळे आता अमर काळे साहेब आहेत, तर अमर काळे साहेबांना जनतेने निवडून द्यावं असं मला तरी वाटते.
नेमकं अमर काळ्याची म्हणजे त्यांनी या लोकसभेमध्ये त्यांना का निवडून द्यावं असं वाटतं तुम्हाला?
हां, हेही गोष्ट बरोबर आहे तुमची. हां, त्यांना म्हणजे त्यांना म्हणजे त्यांना निवडून द्यायचं असं काही हे नाही की ते येतील तर ते आम्हाला भाव देतील बा म्हणून, असं काही नाही आहे. परंतु असं पाहता तडस साहेबांच्या बरोबरीचा जो उमेदवार आहे तो काळेसाहेबच असू शकतात, त्यांना टक्कर देऊ शकतात असं मला.
हां, माझे एम एल ए होते, माझे म्हणजे याच्या अगोदर आमदार होते,
हो, बरोबर आहे. त्याच हिशोबाने असं मला वाटतं की ते त्यांचा एक बजेट असू शकतो.
तरुण आहे म्हणून तर नाही म्हणता.
हो, बरोबर आहे, दोन्ही गोष्टी आहेत. तरुण आहेत आणि जर त्यांना असं वाटलं की तेही मला वाटतं शेतकरी आहे, तर त्या हिशोबाने त्यांनी त्या याच्यातून जर पाहतो म्हणलं तर त्यांच्याकडं कल जास्ती असू शकतो जनतेचा, असं मला वाटते.
काय ना
अमर कुरील.
अमर भाऊ, हा आपला सीजनल बिझनेस आहे की कसा?
हे बाराही महिन्याचा बिझनेस आहे आपला.
बाराही महिन्याचा बिझनेस आहे,
हो, पोट याच्यावरच आहे आमच्यावालं.
बरोबर.
हां
आता हे जे आपली लोकसभेची निवडणूक आली आहे, आपल्याला मतदान करायचं आहे, मतदान केलंच पाहिजे, तो आपला मतदान केलंच पाहिजे.
हां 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 बिलकुल बिलकुल, आपला अधिकार आहे ते. बिलकुल केलाच पाहिजे ना, आपला हक्क आहे ते.
हिंगणघाटचं वातावरण काय म्हणते,
ते तर मी सांगू नाही शकत, हर कोणाचं आपलं मत आहे, ते आपण लोकांच्या मत आपण नाही सांगू शकत.
बरोबर.
पण आपलं आपली जे आहे परिस्थिती सध्याची हिंगणघाटची, ते बी जे पीची नाही आहे.
तुम्हाला काय वाटते सध्या जे? हां,
हे म्हणजे माझ्या मत असं आहे का बी जे पीची परिस्थिती नाही आहे.
काय कारण?
कारण म्हणजे कसं आहे का बी जे पीनं काहीच नाही केलं मला असं वाटतं हिंगणघाटमध्ये.
हिंगण
आमदारही बी जे पीचे आहे, खासदार बी जे पीचे आहे, पण त्यांना आम जनतेसाठी काही असं केलं नाही. कोणती कंपनी नाही आणली, काहीच नाही आणलं. दहा वर्षे झाले यायले, दहा वर्षे झाले खासदार आहे इथं, कोणती कंपनी आणली त्यांना?
म्हणजे रोजगार नाही म्हणता तुम्ही?
रोजगार नाही ना. आमदार बी आहे बी जे पीच्या, पण कोणता रोजगार आणला त्यांनी?
सिमेंट वगैरे रोड बनले एवढे,
आता हे का रोड काही आम्हाला खायला देणार आहे का लोकायले? लोकायले रोड नाही देणार आहे खायला, रोजगार देणार आहे.
एवढी रोष नाही, लाईट लागले एवढ्या गावात,
लाईटासीन काही घेणं देणं नाही. अंधारात पण माणूस जगू शकते.
पाच किलो आहे ते.
जगाला जगण्यासाठी माणसाला रोजगार पाहिजे. ते पाच किलोमध्ये पोट नाही भरत माणसाच्या. हे काही उपकार नाही करून राहिले, पाच किलो देऊन राहिले तर उपकार करत आहे का हे गव्हर्मेंट? कोणतीही गव्हर्मेंट असली तर पाच किलो नाही देईन तर दोन किलो देईन किंवा दहा किलो देईन, तो प्रश्न नाही. अनाजाचा प्रश्न नाही. प्रश्न आहे का रोजगार भेटला पाहिजे, एखादी कंपनी आणली पाहिजे चांगली, दहा वीस हजार लोक तिथं काम केले पाहिजे, त्याच्या मागं पन्नास हजार लोक पोट भरू शकते, दहा हजार लोक जर काम करन तर.
इथे तर मोठा रोजगार होता, मोठ्या इंडस्ट्री होते यो आपल्या हिंगणघाटमध्ये.
अरे ते सर्व बिकाऊ आहे, सुतगिरणी आहे, कपडा मिल आहे, सर्व बिकाऊ आहे, काही नाही आहे.
मग गॅरंटी दिली ना.
अरे गॅरंटीच्या काय करायचे आहे? गॅरंटी तर नरेंद्र मोदीनं पण दिली होती, पंधरा लाख रुपये मी टाकीन म्हणून, कोणाच्या खात्यात आले? पहिले तर म्हणा कास्तकाराच्या दे म्हणा सर्वेले, लोकायले नाही पंधरा लाख दिले ते चालन, ते तर जुमला आहे, ते प्रत्येक जणाले माहीत आहे का जुमला आहे, जुमला सरकारच जुमला आहे. काय करायचे आहे आम्हाला? आम्ही अपक्ष उमेदवार आणू लागन तर नोटाच्या बटन दाबून मतदान करू लागन तर नाही आवडलं तर आम्हाला, पण बी जे पीला मतदान देऊ नाही.
आज आम्ही आलो होतो हिंगणघाट तालुक्यामध्ये आणि हिंगणघाट इथे बाजार समिती असेल, आठवडी बाजार असेल, छोटे व्यापारी असतील, तरुण असतील, यांचं आम्ही आम्ही मतं जाणून घेतले आहे. असेच लोकांच्या जे सत्य वास्तव ऐकण्यासाठी आणि ते पाहण्यासाठी news एटी वनला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
News eighty one, बात वही जो सच हो.